कोरोनाचे अद्याप सावट न संपल्याने राज्य सरकारने सर्वच उद्याने गेल्या दीड वर्षापासून बंद ठेवण्याचे आदेश दिले. यात मात्र रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने नागरिकांना कुठेच आनंद व्यक्त करायला जाता येत नसल्याने नैराश्य आले. आता वन विभागाने बांबू गार्डनसह जुना राष्ट्रीय महामार्ग रस्त्याच्या बाजूने वडाळी बांबू गार्डन रस्त्यावर पुन्हा ऑक्सिजन पार्कची निर्मिती करण्यात आली. याच ठिकाणी एकेकाळी शहरातील मेलेले जनावरे कचरा टाकला जात होता. जाणाऱ्यांना तोंडाला कपडा लावायची याच रस्त्यावर वेळ येत होती. मात्र याच जमिनीवर वनविभागाने बदल घडून सुंदर नाविन्य खेळणी निसर्गाने बगीचा तयार करण्यात आला. हा पार्क मात्र सकाळी फक्त मॉर्निंग वॉक करणाऱ्यांसाठी, तेही सकाळी पाच ते नऊ वेळपर्यंतच खुले करण्यात आले आहे. मात्र याच पार्कमध्ये आता मॉर्निंग वॉक सोडून आनंद व्यक्त करायला शेकडो नागरिक दूरवरून दाखल होत आहे. फोटो सेशन करणाऱ्यांची याच ठिकाणी अनेकांची गर्दी दिसून येत आहे. मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांना प्रवेश मोफत असल्याने याच पार्कमध्ये आता बेतुफान गर्दी दिसून येत आहे. मात्र अद्यापही कोरोनाचा प्रादुर्भाव संपला नसताना या ठिकाणी अनेकांना मास्कचा विसरही पडलेला दिसून आला आहे. वेळोवेळी अनेक माहितीची पार्कमधून कर्मचारी माईकवरून संभाषण करीत असताना ऐकायला येतो. मात्र कोरोनामुळे मास्कशिवाय प्रवेश नाही असा संदेश दिला जात नाही. अशा बाबतीत कोणाला येथील कर्मचारी हटकत सुद्धा नाही. शहरातील सर्व उद्याने बंद असल्याने हे पार्क सायंकाळपर्यंत सुरू ठेवण्याची मागणी अनेक नागरिक करीत आहे. मग कोरोना काळात सर्व उद्याने बंद ठेवण्याचा काय उद्देश? अजय शृंगारी, Vidarbha news, Amravati.